शहराध्यक्षांनी तोच प्रश्न विचारला. मूल जे नाव होतं, मुळीकांचं देखील नाव समोर आलं होतं, पण ते प्रेस कॉन्फरन्समध्ये दिसत नाहीत आज.
नाही, असं होतं. शेवटी लक्षात घ्या, ही लोकशाहीची प्रक्रिया आहे. आमचा पक्ष हा एकमेव पक्ष आहे की ज्याच्यामध्ये लोकशाहीची प्रक्रिया पार पाडली जाते. इच्छुक तर अनेक जण असू शकतात. मी माझ्याबरोबर आणि 4 लोक इच्छुक होते. शेवटी ते सगळेच पात्र होते, पण शेवटी एकाला कोणाला तरी संधी द्यावी लागते म्हणून प्रातिनिधिक स्वरूपात मी तो चेहरा असू शकतो. पण याचा अर्थ असा होत नाही आमच्यामध्ये. असे प्रसंग कधीच आमच्यामध्ये येत नाहीत की एकाला दिलं म्हणून दुसरं काही नाराज होणं किंवा काय. असे मागचा इतिहास बघा या शहराचा. ज्यावेळेला अनिलराव शिरोळे या शहराचे खासदार होते, अनिलरावांच्या ऐवजी बापट साहेबांना तिकीट दिलं गेलं तर पगळे त्या ठिकाणी होते. हीच परंपरा भारतीय जनता पार्टीची आहे. त्यामुळे मी असेल, जगदीशजी असतील, आमचे संजय नाना असतील, आमचे अनेक काही उमेदवार इच्छुक म्हणून ज्यांना हवं होतं, मला असं वाटतं हा परिवार आहे आमचा. आज आत्ता जस्ट यादी डिक्लेअर झाली आणि आम्ही इथेच बसलो होतो. असं काही ठरवून कुठे निरोप दिलेला नाही की आपण सगळेजण जमतोय म्हणून. आम्ही सगळेजण, आमचे अध्यक्ष या ठिकाणी आहेत, आमचे राजेशजी आहेत, घाटेजी आहेत, बिडकरजी, आम्ही सगळेच, आमचे महामंत्री, आम्ही या शहरातल्या निवडणुकीची तयारी आम्ही म्हणून काही ना काही कामामध्ये दिवसभर इथं होतो. आणि अचानक टीव्हीला बातमी आली आणि म्हणून या ठिकाणी आपण सगळे आलात आणि आता आपण सगळेजण एकमेकाशी बोलतोय. त्यामुळे उद्या सकाळी याच्यासाठी सगळे आम्ही एकत्र येणार आहोत. सकाळी 11 वाजता कसबा गणपती जे पुण्याचं ग्रामदैवत आहे त्या ठिकाणी आम्ही नमस्कार करायला सगळेजण जाणार आहोत. त्या ठिकाणी सगळेजण आपल्याला दिसतील.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.